एवढ्या पण खालच्या पातळीला माणसानं कधीच जायचं नसतं. काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, शरू कसं काय आजारी पडला आणि काय झालं हे सगळं सांगण्यासाठी. तर त्याच्यामध्ये काय एक जणाचं असं म्हणणं होतं की हा सगळा व्हिडिओ फक्त पब्लिसिटीसाठी चाललेला आहे, म्हणजे पब्लिसिटीसाठी का चाललेला आहे, व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी वगैरे. आणि असे बरेचसे जण लोकं करतात, आता ही पण तेच चालू करायला लागले. खरं तर मी याच्याविषयी तुम्हाला थोडी माहिती दिवाळीच्या अगोदरच दिली होती, काय ते डिटेल मी नंतर व्हिडिओ बनवायला असं सांगितलं होतं. तरी पण त्यानंतर जर असं जर कमेंट आत असेल तर याच्याविषयी काहीच बोलू शकते मी, कारण काय आहे ना, बोलणाऱ्याच्या तोंडाला तर काय आपल्याला हात लावता येत नाही, बरोबर ना. तर चला जाऊ द्यात. ही शरूसाठी एक रेसिपी बनवली होती, त्याच्यामध्ये ना मी टोमॅटो सॉस वापरलेला, जे की शरूला गोड अजिबातच आवडत नाही आहे. आणि म्हटलं ट्राय करूयात, पण त्याने ते अजिबात आवडीनं खाल्लं नाही. आणि आता मुलं मोठे होत आहेत म्हटल्यावर त्यांच्यासाठी काहीतरी ॲक्टिव्हिटीसाठी पाहिजे म्हणून मी हा चार्ट मागवलेला. आता तो नवीन आहे तोपर्यंत तर त्याला त्याची अभ्यास करायची सवय चालू झाली आहे, पण बघूया त्याच्या अभ्यासाकडे जास्त मन नाही, ते वळवण्यासाठी माझा सगळा प्रयत्न चाललेला असतो. अलीकडच्या या धावपळीच्या जगामध्ये सगळे लुप्त होत चाललेली गोष्ट म्हणजे ही सायकल. कारण माणूस नेहमीच एवढा घाई गडबडीत असतो की त्याला आजकाल सायकल चालवणं शक्यच नाही. आणि त्या सायकली पण थोड्या जुन्या काळातल्या होत्या, म्हणून त्याचा व्हिडिओ केला. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.